भारत माता की वंदे वंदे.
बत्तीस रायगड लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भाजपा, शिवसेना, रासप, आरपीआय, मनसे प्रणित महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारासाठी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येत पेण पूर्व विभागातील गणपतीवाडी गावातील स्वयंभू गणपतीच्या मंदिरात नारळ वाढवून प्रचाराला सुरुवात केली आहे. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पेण पूर्व विभाग हा माजी आमदार धैर्यशील पाटील यांचा बालेकिल्ला आहे. याआधी माजी आमदार धैर्यशील पाटील यांना भाजपकडून लोकसभा निवडणुकीसाठी गृहीत धरण्यात आले होते, परंतु वरिष्ठ नेत्यांच्या सल्ल्यानुसार त्यांना माघार घ्यावी लागल्याने आता महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारासाठी ते मैदानात उतरलेले पाहायला मिळत आहेत. Ganpatiwadi, Shene, S P farm house, Mangrul, Gagode, Arav या गावात प्रचारसभा झाल्या. यावेळी विद्यमान आमदार रविशेठ पाटील, भाजपा जिल्हा अध्यक्ष माजी आमदार धैर्यशील पाटील, आमदार अनिकेत तटकरे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष निलिमा पाटील, भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठशेठ पाटील आणि महायुतीच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत सभा संपन्न झाली. यावेळी बोलताना युवा नेते मंगेशभाई दळवी म्हणाले की आमचे नेते धैर्यशील दादा पाटील हे आहेत. याआधी लोकसभा निवडणुकीसाठी ते म्हणाले तिथे आम्ही लीड देऊन मतदान केले आणि आता देखील धैर्यशील दादा बोलतील तेच धोरण मानून आम्ही खासदार सुनील तटकरे यांना मतदान करणार आहोत. आता घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबल्यावर आपोआप देशात कमल फुलणार आहे असेही ते म्हणाले. तर कोणी किती काही बोलू द्या, पक्षश्रेष्ठीने जो आपल्याला आदेश दिलेला आहे तो आपल्याला पाळायचा आहे. देशाच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्याला मोदी साहेबांना पंतप्रधानपदी बनवायचं आहे. त्यासाठी आपण सुनील तटकरे यांच्या घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबल्यावर ते मत मोदींना जाणार आहे. मला लोक विचारतात की आपलं काय होणार, त्यांना एवढे सांगतो की ज्या होडीत आपण बसलोय ती होडी किनाऱ्याला न्यायची जबाबदारी ही माझी आहे, असा विश्वास माजी आमदार धैर्यशील पाटील यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना दिला. यानंतर आमदार रविशेठ पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले की गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून देशात अनेक विकास कामे होत आहेत. त्यांचे हात बळकट करण्यासाठी त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण मतदान करायला पाहिजे. पेणच्या विकासासाठी आपण सगळे एकत्र होऊन तटकरेंना मतदान करूया. पुढे बोलताना ते म्हणाले की येत्या काही दिवसात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तटकरेंच्या प्रचारासाठी पेणमध्ये येतील, त्यावेळी धैर्यशील पाटलांना राज्यसभेवर घ्या अशी मागणी मी करणार असल्याचे आमदार रविशेठ पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितलंय.
काय काय द्यायचं? तुम्ही कोलाडमध्ये एक नंबर काढणार आहात असं जर तुमचा जर भास जर असेल तर कोलाडमध्ये जेवढं मताधिक्य घ्याल त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्य हा पेण पूर्व विभाग या ठिकाणी तटकरे साहेबांना निश्चितपणाने देईल. एवढंच या ठिकाणी मी मनापासून सांगतो. काय याची चिंता तुम्ही डोक्यातनं काढून टाका. तुम्ही ज्या नावेत बसलात ती नाव त्या हेटवण्याच्या बरोबर पलीकडच्या तीराला काढायची जबाबदारी या धैर्यशील पाटलाची आहे. एवढंच या ठिकाणी तुम्ही मंडळींनी लक्षात घ्या. आणि जे कमळावरती जे आपल्याला जो शिक्का मारायचा होता, बटन जे दाबायचं होतं, ते बटन आता घड्याळावर जर तुम्ही जर दाबलात आणि खासदार तटकरे साहेब निवडून आल्यानंतर मोदींना ज्यावेळी ते मत टाकतील त्यावेळी आपण दाबलेलं घड्याळावरचं बटन त्या ठिकाणी दिवा मात्र कमळाचाच या ठिकाणी लावणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.
धैर्यशील दादांना खासदारकी द्यायचं असं ठरवलं होतं, परंतु ठीक आहे, वरच्या लोकांनी जे काय केलं ते आम्हाला शिरसावंदे मान्य करावं पाहिजे. आणि म्हणून त्यांना सांगितलं तटकरे साहेबांना, आता आम्हाला साथ द्या, पुढच्या वेळी आम्हाला तुमची मदत लागेल. त्यावेळेला धैर्यशील दादाला सुद्धा राज्यसभेवर कसा नेता येईल तेवढं बघा. आपले राज्याचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय फड-, फडणवीस साहेब हे येत आहेत. त्या दिवशी आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे. आणि त्या सभेत मी सांगितलं की आम्हाला आमचा शब्द मात्र या निवडणुकीत तुमच्या शब्दाप्रमाणे आम्ही काम करतोय, शब्द आम्ही तुमचा करतोय आणि तो पूर्ण करतोय आणि आम्ही तटकरे साहेबांना बहुसंख्य मताने निवडून देतोय, आम्हाला गीतेची काही गरज नाही. आणि म्हणून आमचा शब्द फक्त मान्य करा, दोन खासदार झाले तर काय बिघडत नाही. आणि म्हणून हे त्या दिवशी मी वधून घेणार आहे आणि म्हणून आपण सर्वांनी त्या दिवशी उपस्थित राहायला पाहिजे.